मला आजी इकडे पडलेली दिसली, मी आजीकडे धावलो.
तन्वी फिल्म प्रस्तुत कैलास सोरारी आणि विमला सोरारी निर्मित gadi number seventeen sixty हा सिनेमा नुकताच प्रदर्शित झाला आहे. या सिनेमाचं लेखन आणि दिग्दर्शन योगीराज संजय गायकवाड यांचं आहे. या सिनेमात सुहास जोशी, प्रथमेश परब, प्रसाद खांडेकर, शुभंकर तावडे, प्रियदर्शिनी इंदलकर, श्रीकांत यादव, शशांक शेंडे अशी कलाकारांची तगडी स्टारकास्ट आहे. चला जाणून घेऊया कोणत्या पाच कारणांसाठी हा सिनेमा सिनेमागृहात जाऊन पाहावा.
पार्सल घेतलं का?
हा हा घेतला.
आता नीट ऐक, D N Nagar J P road, गाडी नंबर सतराशे साठ.
गाडीच्या मागे सतराशे साठ नंबर लावून फिरत होतास ना?
ती शूटिंगची नंबर प्लेट होती.
वाटेल ते कर रे, बॅग मिळायला पाहिजे तांडेल.
कारण नंबर एक, कथा. gadi number seventeen sixty या चित्रपटाचं लेखन दिग्दर्शक योगीराज संजय गायकवाड यांचं आहे. सिनेमात तगडी स्टारकास्ट असली तरी या सिनेमाचा हिरो याची कथा आणि त्याला दिलेली ट्रीटमेंट म्हणावी लागेल. एका काळ्या रंगाच्या बॅगेभोवती या सिनेमाचं कथानक फिरतं. या बॅगेमुळे उडणारी धमाल कथानकाला उत्तम रंगवत जाते. कथानकाला दिलेला ह्युमरचा तडका एक नंबर. कारण नंबर दोन, दिग्दर्शन. दिग्दर्शक योगीराज संजय गायकवाड यांनी चित्रपटाला अधिक रंजक बनवण्यासाठी दिलेले ट्विस्ट अँड टर्न्स आपल्यालाही कथेचा भाग बनवून जातात. कथेत कलाकारांची मांदियाळी असली तरी दिग्दर्शकानं प्रत्येक कलाकाराच्या वाट्याला दिलेल्या सीन्समुळे प्रत्येक भूमिका तितकीच वजनदार झाली आहे. यासाठी दिग्दर्शकाचं कौतुक करावं लागेल. कारण नंबर तीन, अभिनय. चित्रपटात प्रथमेश परब म्हणजे अभि आणि प्रसाद खांडेकर म्हणजे दांडे हे इमारतीच्या सुरक्षा रक्षकांच्या भूमिकेत आहेत. प्रियदर्शिनी इंदलकर प्रथमेशची गर्लफ्रेंड चिनू ही पार्लरवालीची भूमिका साकारते. श्रीकांत यादव इन्स्पेक्टर तांडेलच्या भूमिकेत आहेत. शशांक शेंडे म्हणजे जयकांत म्हात्रे ही एका राजकारण्याची भूमिका साकारतायत. या चित्रपटात सुहास जोशी पहिल्यांदाच एका हटके आजीची भूमिका साकारत आहेत. त्यांनी केलेले स्टंट्स आपल्याला चकित करून सोडतात. प्रसंगांची अचूक पेरणी, अभिनयाचा परफेक्ट मसाला यामुळे gadi number seventeen sixty हा चित्रपट प्रेक्षकांसाठी उत्तम ट्रीट ठरणार यात शंका नाही. कारण नंबर चार, संगीत. चित्रपटात गाणी मोजकीच आहेत, त्यात ती प्रसंगानुरूप सिनेमात येत असल्यानं त्याचा आनंद घेता येतो. कारण नंबर पाच, निर्मिती मूल्य. चित्रपटात दिव्य आणि भव्य असे सेट नसले तरी कथेला अनुरूप अशा रिअल लोकेशनचा समावेश केल्यामुळे सीन्स पाहताना मजा येते. सुहास जोशी यांच्यावर चित्रित केलेल्या स्टंटला दिलेली ट्रीटमेंट तांत्रिकदृष्ट्याही उत्तम जमून आल्यामुळे काही क्षण अंगावर काटा येतो हे मात्र नक्की. चित्रपटाला दिलेला स्पीड आपल्याला कथेत गुंतून राहायला मदत करतो, त्यामुळे तो चित्रपट रटाळ वाटत नाही. तेव्हा लोकमत फिल्मीकडून गाडी नंबर सतराशे साठला मिळत आहेत तीन स्टार.
पळो बुम पळो बुम गाडी नशिबाची, gadi number seventeen sixty.
अरे तुला पोसून पोसून भिकेला लागलो ना मी.